बीड जिल्ह्यामध्ये जो जातीवाद निर्माण झाला त्याचं कुठंतरी हे भांडवल करण्याचा प्रयत्न प्रकाश सोळंके करतायत, परंतु सर्व जाती धर्मातील लोकांनी त्यांना सुद्धा या ठिकाणी मदत केलेली आहे आणि यांना जरी थोडा दुर्लक्ष केलं असतं ह्यांना दोघांना तर निश्चित आमदार सोळंके 25-30 हजाराच्या पुढं जाऊ शकले नसते आणि त्यांची ही टर्मला ते यावेळेस पडले असते.
माधव तात्या निर्मळ यांनी पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये परळीमध्ये पक्षप्रवेश केला आणि त्याच कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडेंनी माधव तात्या निर्मळ यांच्याबरोबर चांगली स्तुतीही केली. त्यामुळं आता खरं तर बीडमध्ये भाजपची ताकद माधव तात्या निर्मळ यांच्या प्रवेशानंतर वाढली. मात्र बरेच प्रश्न जे आहेत ते आज आपल्यासमोर आहेत त्यांच्या प्रवेशादरम्यानचे, ते आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. निर्णय घेतला पहिल्यांदा विधानसभेमध्ये स्वतंत्र लढलात आणि त्यानंतर हा निर्णय घेतलाय.
निश्चित गेल्या 25 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो. अनेक वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं विधानसभा लढवण्यासाठी संधी मागितली, परंतु मला त्या ठिकाणी संधी मिळाली नाही आणि मग मी पक्षासोबत बंडखोरी करून 2024ची विधानसभेची निवडणूक लढवली. त्यामध्ये लोकांचा मला चांगला प्रतिसाद मिळाला आणि जवळपास 35,000 मतदान मला अपक्ष असताना आणि महायुतीची लाट असताना सुद्धा मला त्या ठिकाणी लोकांना 35,000 मतं दिली.
ज्यावेळेस तुम्ही पक्षप्रवेश केला त्यावेळेस पंकजा मुंडेंनी चांगल्या पद्धतीची तुमची स्तुती केली. खरंच आता हा जो पट्टा आहे माजलगावचा, यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात तुमची तयारी वगैरे आता सध्या कशी सुरू?
नाही, ताईसाहेबांना स्तुती केली म्हणजे चांगली स्तुती त्यांना केली, परंतु लोकसभेमध्ये माझं काम त्यांना फार जवळून पाहिलं की मी एक कुठल्याही पक्षामध्ये पहिले पूर्वी काम करत असलो राष्ट्रवादीमध्ये, तरी पण महायुतीचं काम ज्यावेळेस करायचं ठरवलं त्यावेळेस पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी काम केलं आणि जवळपास लोकसभेमध्ये मी 150च्या आसपास घोंगडी बैठका या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये घेतल्या. त्यामुळं त्यांना माझं काम चांगलं वाटलं असेल म्हणून त्यांनी स्तुती केली.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आता तुमची तयारी नेमकी कशी आहे? गावनिहाय बैठका वगैरे चालू आहेत का, किंवा चाचपणी चालू आहे का? कोण या परिसरामधून जिल्हा परिषद पंचायत समितीचे सक्षम उमेदवार ठरू शकतात असे काही?
नाही, निश्चित त्या दृष्टीनं आमची या ठिकाणी तयारी आहे. अनेक लोक मला या ठिकाणी येतात, भेटतात, उमेदवारीची मागणीसुद्धा करतात, त्यांचा आढावा आम्ही या ठिकाणी घेतो, परंतु अंतिम निर्णय हे पार्टी घेत असते. आदरणीय पंकजाताई साहेब ज्या निर्णय घेतील या मतदारसंघात तो निर्णय अंतिम राहील. मी कार्यकर्त्यांनाही पण तेच सांगत असतो की तुमचं जे काम आहे ते मी ताईसाहेबाकडं प्रेझेंट करतो आणि शेवटी निर्णय ताईसाहेब घेतील.
यामध्ये खरं तर या मतदारसंघामध्ये पाहिलं गेलं तर प्रकाशजी सोळंके हे आमदार आहेत, त्यांचं चांगल्या पद्धतीमध्ये पंकजा मुंडेंनी कामही केले. मात्र पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे, आता युतीचं सरकार आहे, मात्र ते सातत्यानं नाराज असतात. याचा इफेक्ट या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काही परिणाम पडू शकतो किंवा तुम्हाला काहीतरी कार्यकर्त्यांना, मतदारांना चांगलं समजून सांगावं लागतं, इथपर्यंतच्या गोष्टी होऊ शकतात?
निश्चित गेल्या विधानसभेमध्ये आदरणीय ताईसाहेब असतील, आदरणीय धनंजय भाऊ मुंडे असतील, यांनी महायुतीचे उमेदवार प्रकाश सोळंके यांचंच काम या ठिकाणी केलेलं आहे. परंतु आज जे बीड जिल्ह्याची परिस्थिती पाहता, जे आपण पाहतोय की बीड जिल्ह्यामध्ये जो जातीवाद निर्माण झाला त्याचं कुठंतरी हे भांडवल करण्याचा प्रयत्न प्रकाश सोळंके करतायत, परंतु सर्व जाती धर्मातील लोकांनी त्यांनासुद्धा या ठिकाणी मदत केलेली आहे आणि यांना जरी थोडा दुर्लक्ष केलं असतं ह्यांना दोघांना तर निश्चित आमदार सोळंके 25-30 हजाराच्या पुढं जाऊ शकले नसते आणि त्यांची ही टर्मला ते यावेळेस पडले असते.
तुम्ही जिल्ह्याचे नेते म्हणून सगळीकडं काम पाहतायत, जिल्ह्यामध्ये तुमचं चांगलं नेटवर्क देखील आहे, सगळ्यांशी परिचय आहे. त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न उपस्थित करतो की सुरेश धस देखील निवडून आल्याच्या नंतर ते देखील नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अशा काही नाराज नेत्यामुळं जसं की आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत, त्यावर काही परिणाम वगैरे पडू शकतो?
निश्चित नाही आहे. या जिल्ह्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये भाजपचा जो कार्यकर्ते आहेत तो निश्चित भाजपसोबत आहेत. निश्चित येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला समजून येईल. आपल्याला विधानसभेलाही असंच वाटलं होतं की जातीचे फॅक्टर चालतील, परंतु जातीचे फॅक्टर चालले नाही. महायुतीची सत्ता या ठिकाणी आली. निश्चित येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जातीचं फॅक्टर चालणार नाही. निश्चित सगळ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टी सर्वसमावेशक पार्टी म्हणून पुढे येईल आणि निश्चित जिल्ह्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमचे जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी निवडून येतील, यात काही शंका नाही.
त्या दीपावली स्नेह मिलन कार्यक्रमामध्ये जे आहे ते पंकजा मुंडेंनी जरांगे पाटील असतील किंवा दीपक बोराडे असतील, हे जे नेते मंडळी आहेत किंवा वंजारी समाजाचे नेते मंडळी जे उपोषणाला बसतायत त्यांना देखील त्या विषयावरून देखील चर्चा केली. मात्र विरोध ह्या दोन्ही नेत्यांना माझा नसल्याचं त्यांनी त्या कार्यक्रमामधून स्पष्ट केलं आहे.
हो, बरोबर आहे ना. त्यांना सांगितलं की प्रत्येकजण आपापल्या समाजाचं काम करल, त्यांना आमचा पाठिंबा राहील आणि प्रत्येकाला अधिकार आहे आणि ते सर्वसमावेशक भूमिका घेऊन नेहमीच चालतात. आदरणीय ताईसाहेब, आपण पाहतो स्वर्गीय मुंडे साहेबापासून या जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं नेतृत्व स्वर्गीय मुंडे साहेबांनी केलं, परंतु सगळ्या जाती धर्मातील राजकीय लोकांना मोठं करण्याचं काम मुंडे साहेबांना केलं. त्यांचाच वसा आणि वारसा आदरणीय पंकजाताई चालवतात, हे आपण पाहतोय, सर्वसूत आहे.
तुम्ही एक उद्योजक आहात, चांगले कार्यकर्ते आहात, चांगले नेते आहात. इथपर्यंत पंकजा मुंडे बोलल्या, तुमच्या माध्यमातून किती तरुणांना वगैरे या परिसरामध्ये रोजगार उपलब्ध होत आहे असं काही तुम्ही सांगू शकाल?
हो, गेल्या 20-25 वर्षापासून मी उद्योग क्षेत्रात काम करतो. त्याच्या अगोदर माझे वडीलसुद्धा व्यापार उद्योगामध्ये काम करत होते. माझ्या वडिलांनासुद्धा सोन्या आणि चांदीच्या व्यापारामध्ये सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन जवळपास 100 ते 150 तरुणांना या व्यवसायामध्ये स्थिरतावर केलेलं आहे. आणि त्यांचाच वसा आणि वारसा आम्हीसुद्धा 5 भाऊ आहेत, आम्ही 5 भाऊसुद्धा चालवतात. आम्हीसुद्धा अनेक लोकांना सहकार्य करून अनेक उद्योग व्यवसायामध्ये या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम केलेलं आहे. पुढेही भविष्यात ते करू. आणि जवळपास माझ्याकडे 1000 लोक आज माझ्या इंडस्ट्रीजमध्ये काम करत आहेत.
खरं तर लोकसभेमध्ये जाती फॅक्टर चालला, विधानसभेमध्ये त्यापेक्षाही कमी चालला, मात्र स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणखीन देखील कमी चालेल किंवा तो फॅक्टर दिसणारच नाही असं तुम्हाला वाटतंय?
हे पहा, कुठलीच निवडणूक ही एका जातीवर किंवा याच्यावर धर्मावर निवडून येऊ शकत नाही आहे किंवा निवडल्या जाऊ शकत नाही आहे. निश्चित आपल्याला सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन या ठिकाणी निवडणुका लढवाव्या लागतात. आणि ज्या लोकांना सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, राजकीय क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, यांना जात पाहून चालत नाही. यांना सगळ्यांना सोबत घेऊनच काम करावं लागेल. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जातीचा फॅक्टर चालणार नाही.
त्याचबरोबर खरं पाहिलं तर ह्या ज्या निवडणुका आहेत जिल्हा परिषदच्या, त्यामध्ये तुम्ही इच्छुक आहेत की तुम्ही एखाद्या ठिकाणावर निवडणूक वगैरे लढविण्यात आहात का, अशी काही मागणी पक्षाकडे किंवा पंकजा मुंडे यांच्याकडे केली?
निश्चित नाही. मी आदरणीय ताईसाहेबांकडे कुठल्याही अटी शर्तीवर प्रवेश केलेला नाही आणि आता मला निवडणूक कुठलीही लढवण्याची सध्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थेची लढवण्याची इच्छा नाही. भविष्यामध्ये पार्टी जो आदेश देईल, जे काम देईल, जे आदरणीय ताईसाहेब आदेश देतील त्या आदेशानुसार आम्ही पार्टीचं काम वाढवण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत.
पक्षानं जर निर्णय दिला की तुम्ही या ठिकाणावर निवडणूक लढा, तर पक्षाचा जो आदेश जो असेल तो तुम्हाला पाळावा?
नाही, मला वाटत नाही पक्ष आता, कारण त्यांना माहिती मी विधानसभा आताच लढवली आहे. मग स्थानिक स्वराज्य संस्थेला तर मला वाटत नाही की पक्ष मला आदेश देईल. आता पाहूया पुढं काय काय होतं ते, आता सांगता येणार नाही मला.
तुमच्याकडून तुमच्या संपर्कातले नेते मंडळी असतील किंवा कार्यकर्ते असतील, त्यापैकी किती जण इच्छुक आहेत स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी, ते काही असं मागणी वगैरे करतायत किंवा मला या परिसरामधून निवडणूक लढायची, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदची निवडणूक असेल?
नाही, अनेक कार्यकर्ते मला गेल्या 5-7 दिवसापासून भेटत आहेत. अनेक जण पक्षप्रवेश झाल्यापासून माझ्याकडे येत आहेत. अनेक जण सांगतात की मी या गटातनं जिल्हा परिषद निवडणूक लढवू इच्छितो आहे.
पंचायत समिती लढवू इच्छित आहे, नगरपालिकेला नगरसेवक, नगराध्यक्ष असे अनेक लोक मला या ठिकाणी येऊन भेटले. परंतु मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आमचं काम आहे की कार्यकर्त्यांचं जे काम आहे ते आमच्या आदरणीय नेत्या, लोकनेत्या पंकजाताई यांच्यासमोर प्रेझेंट करणे, त्यांना सांगणे, मग त्यामध्ये ते त्यांना योग्य वाटेल तो निर्णय तो घेतील.
बीड जिल्ह्यामधले तुम्ही महत्त्वाचे नेते म्हणून आहात, मात्र ज्या काही स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरून मुंबईमध्ये ज्या बैठका वगैरे होत आहेत त्या संदर्भात तुम्ही मुंबईकडे गेलात का, किंवा तुम्हाला तसा निरोप आलाय का मुंबईच्या या बैठकीमध्ये तुम्ही सहभागी व्हा?
नाही, निश्चित आम्ही आणखीन गेलो नाहीत, पण ताईसाहेबांना सांगितलं आहे की मुंबईच्या बैठकीमध्ये मी तुम्हाला बोलवते, त्यावेळेस आम्ही निश्चित ताईसाहेबांचा आदेश आल्यावर जाऊ ना.
ओके, धन्यवाद. ही होती माधव तात्या निर्मळ आणि पक्षप्रवेशानंतर जी पहिली प्रतिक्रिया जी आहे ती आपल्या माध्यमातून म्हणावी लागेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र माधव तात्या निर्मळ यांच्या प्रवेशानंतर बीडमध्ये भाजपची ताकद ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढली, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, धारूर.